DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आगामी नगरपरिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर आज नाशिक ग्रामीण विभागातील चांदवड, पिंपळगाव बसवंत, ओझर, मनमाड, नांदगाव, सटाणा आणि येवला या सर्व नगरपरिषदांसाठी शिवसेना मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आणि संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सचिव श्री भाऊसाहेब चौधरी, आमदार श्री सुहास अण्णा कांदे, माजी आमदार श्री धनराज महाले आणि माझ्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवारीसाठी निवडणूक AB form सुपूर्द करण्याची महत्त्वाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात सामान्यांचा विकास, पारदर्शक कारभार आणि प्रामाणिक प्रशासन या भावनेने प्रेरित होत आम्ही नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील प्रत्येक नगरपरिषद निवडणुकीसाठी सक्षम, निष्ठावंत आणि जनतेच्या हितासाठी सतत काम करणाऱ्या उमेदवारांची निवड केली आहे. युवा शक्तीचे प्रतीक आणि जनतेच्या हक्कासाठी सदैव सज्ज असलेले शिवसेनेचे युवा नेते संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे दूरदृष्टीपूर्ण मार्गदर्शन तसेच महायुतीतील सर्व घटक पक्षांचा समन्वय, आत्मविश्वास आणि एकजुटीमुळे नाशिक ग्रामीणमध्ये शिवसेनेचा भगवा आणखी बुलंद करण्याचा संकल्प अधिक दृढ झाला आहे.
Team DEVRAJ NEWS.